धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत. शिवाय दादा नमस्कार, नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. झाला का चहा पाणी? अर्चना ताई म्हणतात, तात्या नमस्कार. नमस्कार ताई, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर, लाईक डन. बाय करतात का हो? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, सर्वांचं स्वागत. लाईव्ह मंचावर उपस्थित मान्यवरांचं लाईव्ह सेवेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई, शिवाजी दादा, काय चाललंय? पाऊस आहे का तिकडं? धन्यवाद, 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 धन्यवाद. हे पहा आमचं काम चालल्यात, काय सांगता. बघा आता हे राडा आहे बघा आता हा बघा. धन्यवाद, सगळ्यात हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा आता हा राडा. <laughs> धन्यवाद सीताताई, दादा, वहिनी साहेब, साष्टांग नमस्कार.
छोट्याशा पोलीस गरीबाकडून धन्यवाद शीतलताई, गरीब नाही तुम्ही. <laughs> हा, धन्यवाद. झालं का चहा पाणी? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मेसेज मागा ना घेऊ. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? झाला का शीतलताई, चहा पाणी झाला का तुमचा? नाश्ता झाला असं हो. तुमचा साष्टांग नमस्कार छोट्याशा पोलीस गरीबाकडून. Thank you, thank you. राहून द्या, मॅसेज डिलीट नका मारू. असून द्या भले, असून द्या, असून द्या, असून द्या, असून द्या, काय टेन्शन नाही. झाला का चहा पाणी का नाश्ता झालाय? तुम्ही बोल नाश्ता करून तयार असेल. मी तर अजून नाश्ता नाही केला. माझ्या पाठीमागे हो काय चाललंय काम? हा, बंगल्याचं बांधकाम चालू आहे, काय सांगता. त्यामुळे मला लाईव्हला एवढा वेळ भेटत नाही. धन्यवाद, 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 धन्यवाद. नाही दादा, हो का? नाश्ता नाही झाला का अजून? नाही, हो का? स्वागत, स्वागत. मग माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. शुभ शुक्रवार ना, शुभ शुक्रवार. <laughs> आखाड महिना चालू आहे आता, आखाड. <laughs> हा? काय करायचं नाही काय बहिणी बाळांना आहे का नाही काही तो काही? हा, होय रे, होय. बहिणीने यावा मग आल्यावर काय करणार त्यांना? कोंबड. हा? <clears throat> मग आखाड बोलाव बाई. हं? बहिणी बाळांचा आशीर्वाद चांगला असतो. हं? कोंबड. मग खूप छान. मग नाही हो दादा, आता माझी दुट्टी वरून आता स्वयंपाक करते घरावरती. हो का? वहिनी म्हणतात या आमच्याकडं. म्हणलं आखाड महिना चाललाय, काय आहे का नाही आमच्या बहिणींना काही? हा, वर खाली काय आहे का नाही? म्हणते कोंबडं कापी ते कोंबडं. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम्हाला चटणी भाकरी बरी आहे, कोंबडं नको दादा. मी नाही म्हणत, तुमच्या वहिनी. कोंबडं खात नाही मग. आता कोणी माघार घेतं का? शीतलताई, न तसंच आशीर्वाद आहे तुमच्या दोघांच्या पाठीशी माझा. कोणी काही द्यावा ही अपेक्षा नाही. दोन शब्द गोड बोलावे हीच खूप आशीर्वाद आहे. धन्यवाद. नक्कीच 100% लाखातला शब्द आहे. दोन शब्द मोलाचे हेच लय मोठं आपल्या माणसासाठी असते, आहे का नाही? कोणाला कोणी दिले किंवा घेतल्याने माणूस मोठा नाही, माणूस मनाने मोठा पाहिजे. मनाची श्रीमंती हीच धनाची श्रीमंती आहे त्या माणसाची. नाही तर आयुष्यात आहेच काय? हां, एकदाच येणार आहे, एकदाच जाणार आहे. किती संपत्ती असली, किती आतापर्यंत तर किती संपत्ती होती, सोन्याची लंका राहून काय राहिले? हं? तसं माणसाचं आहे. माणूस जर चांगला राहिला तर किंमत आहे त्याला. धन्यवाद. तरच आशीर्वाद आहे तुमच्या दोघांच्या पाठीशी माझा. कोणी काही द्यावा ही अपेक्षा नाही. दोन शब्द गोड बोलावे ही खूप आशीर्वाद आहे. हो, नक्कीच 100%, 100%. माणसाने नेहमी चांगलं हसून खेळून राहावा. पैसे काय आज आहे उद्या नाही, पण माणसं पुन्हा नाही ना. माणसं नाही, पुन्हा माणसं नाही. पुन्हा तुम्ही किती काही केलं आणि काही केलं तरी अजिबात नाही. तर कोंबडा माझ्या वहिनीच काय मी पण घरी करू शकते, पण माझी वहिनी दोन शब्द प्रेमाने बोलले आणि माझ्यासाठी हे शब्द बोलला तेच खूप आहे माझ्यासाठी. वा वा वा, खूप छान. अख्ख्या आता तुम्हाला काय सांगू शकत ताई, आपले जे सर्व जे आहे ना, म्हणजे कसं यूट्यूब फॅमिली आहे, पण वहिनीचा स्वभाव तुम्हाला समोर समोर वहिनीला जर बघितली ना, तुम्ही म्हणता काय आहे वहिनी हा? कोणाला असं गप बोलणार नाही बा कधीच टाकून असं. दोन चिमणे आहे, लय वैताग आणलाय त्यांनी.
त्यांना आहे ना अशा फटकवायचा ना.
नाही, फटका नाही, आता चालू आहे काम, त्याच्यामुळे तास झाला मी त्यांच्यापाशी उभा आहे, पण ते सारखे घरात आहे सारखे. सर्व आणि माझं फक्त तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत. एकदा मेले की तुमच्या सुद्धा शरीराची माती आहे. लोक तिसऱ्या दिवसावर माती जातात, मग सर्व कशा? हो, अगदी बरोबर आहे. ऐका ना, एकदा माणूस गेला ना, ऐका, एकदा माणूस गेला ना, तेवढ्या पुरतं आहे, तेवढ्या पुरतं फक्त माणसं रडणार.
विधी करणार. 10 दिवसापर्यंत थोडी पाहुण्यांची येवजाव होणार. 10 दिवसांनी त्याचं नावसुद्धा निघत नाही आणि त्याचं नावसुद्धा कोणी काढत नाही, किती काय असलं तरी तुम्हाला सांगतो ह्या. आणि जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाने जर चांगलं जर वागलं ना, तर शेवटपर्यंत त्याचं नाव तरी निघेल ना, हे महत्त्वाचं आहे का नाही? नाव तर निघेल का नाही कमीत कमी नाव? हां, धन्यवाद धन्यवाद. आदित्य भाऊ नमस्कार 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 नमस्कार. झाला का चहा पाणी? आता कुणाची ID? MC officer. धन्यवाद धन्यवाद. झाला का चहा पाणी? मला या दोन चिमण्या कवायता झाले खरंच. काय करावं डॉक्टर? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चहा पाणी झाला का? स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई साहेब, ताई ताई ना का दादा आहे? ओळख आहे का तात्या भाऊ? ओळख असणार हो, पण आता काय करावा देवा. Like done, thank you thank you. Like done म्हणल्यानंतर मग कोणीतरी आहे. हां, नाव वहिनी म्हणतात, नाव सांगा. बोला बोला. हॅलो. बर बर, तुमचीच बहीण आहे. अरे बापरे, माझी कमेंट. धन्यवाद. दीपाली आहे पनवेलमधून. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत. माझी कमेंट. गर्व आणि माज फक्त तुम्ही जिवंत आहे तोपर्यंतच. एकदा मेले की तुम्हाला सुद्धा शरीराची माती आहे. लोक ते संदेशावर माती यायला जातात, मग सर्व कशाला करता तुम्ही? हो, अगदी बरोबर आहे शीतलताई, एकदम बरोबर. हाय तात्या भाऊ, धन्यवाद. ओळख आहे का? Like done. तुमचीच बहीण आहे. माझी कमेंट, thank you. Deepali आहे पनवेलमधून. वा वा वा. दीपाली ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं लाईव्ह सभेमध्ये. झाला का चहा पाणी? बोला, चहा पाणी झाला का आपला?
हार्दिक हार्दिक अभिनंदन. बापरे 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 बापरे. 4 नंबर लाईक डन. झाला का चहा पाणी? तुम्ही दीपा नाव ठेवलं ठेवलं की नाही ते भाऊ? बरं बरं, ओके ओके. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रभाकर दादा सुद्धा आगमन झालंय. प्रभाकर दादा, झाला का चहा पाणी? श्री कृष्ण कहते हैं, कलयुग में लोग अच्छा पाने के लिए सच्चों को खो देंगे. राम राम तात्या. नमस्कार प्रभाकर दादा, स्वागत आहे लाईव्ह मंचावर उपस्थित. अंजली ताई म्हणतात नमस्कार तात्या. नमस्कार ताई. प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा नमस्कार म्हणतात. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. अंजली ताई, माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. आदरणीय अंजली ताई नमस्कार आणि good morning, good morning. Thank you ताई. अंजली ताई, झाला का चहा पाणी, नाश्ता वगैरे? आणि मी 5 पांडवापैकी एक. हो का? वा वा वा, खूप छान. मी 5 पांडवापैकी एक. वा, 5 पांडवापैकी एक मग कोण सांगा सांगा, 5 पांडवापैकी एक कोण? ताई, ताया साहेब, thank you thank you. ताते भाऊ नमस्कार. झोप झाली का ताते भाऊ? <laughs> मग भाऊ झोप नाही मग. अहो लवकर उठावं लागतं, काय करता? हे बघा, हे किती चाललंय आता हे काम आता हरा. गरीबाचं गेलं घोंगडं, गरीब पडलं उघडं. <laughs> काम.